महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक डॉ. नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्या प्रकरणाचा निकाल शुक्रवारी जाहीर करण्यात आलाय. या खटल्यात 5 आरोपींवर आरोप निश्चिती करण्यात आली होती. तब्बल 10 वर्षानंतर या खटल्याचा निकाल लागला असून यामध्ये दोघांना दोषी ठरवण्यात आले तर तिघांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. डॉ. नरेंद्र दाभोलकर यांची पुण्यात शनिवार पेठेत सकाळी मॉर्निंग वॉकला गेले असता गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. हत्येनंतर 10 वर्षांनी हे प्रकरण निकाली निघाले आहे. 5 पैकी डॉ. वीरेंद्रसिंह तावडे, संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे याची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे, तर दोघांवर गुन्हा सिद्ध करण्यात आला आहे. सचिन अंदुरे आणि कळसकर यांना जन्मठेप सुनावण्यात आली आहे. त्यांना 5 लाख दंड अशी शिक्षा सुनावली आहे. याबाबत बोलताना डॉ. नरेंद्र दाभोलकर यांचा मुलगा हमीद दाभोलकर यांनी बोलताना सांगितले की न्यायालयाच्या निकालाचे आम्ही स्वागत करतो. या प्रकरणात 2 जणांना शिक्षा सुनावण्यात आली आहे. जे निर्दोष सुटले आहेत त्यांच्या विरोधात आम्ही उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊ असंही त्यांनी म्हटलंय.